नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या tikkar Marathi SSC exam या चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आपण शिकत आहोत सामान्य विज्ञान. सामान्य विज्ञानाचे प्रॅक्टिस सेटची आपण सिरीज सुरू केलेली आहे. कशासाठी? तर तुमच्या SSC GD exam साठी. तर आज आपला प्रॅक्टिस सेट नंबर आहे 27. आतापर्यंत झालेले सगळे प्रॅक्टिस सेट बघा, त्याच्यात तुमचे सगळे इम्पॉर्टंट क्वेश्चन झालेले आहेत आणि ते क्वेश्चन तुम्ही कव्हर करायचा आहे, अभ्यास करायचा आहे, नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे. ठीक आहे, जे प्रश्न घेतले गेलेले आहेत त्याच्यावरती जास्त तुम्हाला अभ्यास करायचा आहे, कारण हे आपण कशातून घेतो, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघूनच अभ्यास करूनच हे क्वेश्चन आणलेले आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांनी व्यवस्थित अभ्यास करा. ठीक आहे, आणि ते प्रॅक्टिस सेट जर बघितले नसतील अजूनही तरी सगळ्यांनी बघा, ते अवेलेबल आहे तुम्हाला कोणत्या चॅनलवर, तर SSC exam या चॅनलवर. ठीक आहे, तर बघा पहिला प्रश्न काय विचारलेला आहे, घनतेचे SI एकक विचारलं. काय विचारलं? घनतेचे SI एकक काय. आता तुम्हाला इथे युनिट्स विचारले जातात, मेजरमेंटचे प्रकार असतात, जसं SI आहे, MKS पद्धती आहे, SI पद्धती आहे, CGS पद्धती आहे. तर घनता जी आहे तिला जर मोजायचं असेल तर तिचं SI एकक काय येईल, एवढा प्रश्न आपल्याला विचारला आहे. तर काय येईल? Kilogram metre. बघा समजलं, कशाचं सांगितलेलं आहे, घनतेचं. ठीक आहे, बघा पुढचा प्रश्न बघूया, संवेगाचे SI एकक काय. आता तुम्हाला काय विचारलं त्यांनी, संवेगाचे SI एकक विचारलेलं आहे. पहिले काय विचारलं, घनतेचे विचारलं, आता विचारलेलं आहे संवेगाचं. काय दिलेलं आहे बघा option, ampere second joule kilogram metre per second. ठीक आहे, आता तुम्हाला मी सांगितलंय की युनिट्स येतात, त्याच्यामुळे दिलेले ऑप्शन जे आहे ते पण कशाचे तरी आहे ना, जसं अँपियर झालं, सेकंद झालं, जूल झालं. जूल कशाबद्दल येतं सांगा, ऊर्जेबद्दल येतं ना. ऊर्जा आपल्याला काढायची असेल तर ती जूल हे त्या ऊर्जेचे एकक आहे. तसं संवेगाचं एकक काय आहे, सेकंद जे आहे ते काळाचं एकक आहे, बरोबर ना. जूल कशाचं आहे, ऊर्जेचं आहे. मग आता सांगा की संवेगाचे एकक काय येईल, मग तुम्ही पण ऑफलाईन कमेंट करून सांगायचं आहे. किलोग्रॅम मीटर सेकंद हे कोणाचं येणार आहे, संवेगाचं येणार आहे. काय, किलोग्रॅम मीटर सेकंद. ठीक आहे, चला घेऊया पुढचा प्रश्न. बघा प्रकाश वर्ष काय विचारलेलं आहे, प्रकाश वर्ष हे काय मोजण्याचे एकक आहे. मग प्रकाश वर्ष काय आहे, त्याच्याने आपण काय मोजतो हे इथे विचारलेलं आहे. क्वेश्चन व्यवस्थित वाचायचा, ऑप्शन वाचायचा आणि then answer करायचे. सांगा मग टाइम आणि वेळ, त्यानंतर अंतराळातील अंतर, खगोलशास्त्रीय अंतराची लांबी आणि प्रकाशाने व्यापलेले अंतर. आता इथे असं लिहिलेलं असतं की प्रकाशाने एका वर्षात किती अंतर कापलं हे दिलेलं आहे का ते नाही, फक्त काय दिलंय की प्रकाशाने व्यापलेले अंतर, पण किती वर्षात.
ते दिलेलं नाही. ठीक आहे, तिथं म्हटलं असतं की प्रकाशाने एका वर्षात कापलेल्या अंतराला प्रकाश वर्ष आपण म्हणतो, तर बरोबर आलं असतं. ठीक आहे, टाइम आणि वेळ हे पण पूर्ण त्याचं काय दिलेलं नाही, त्यांनी पूर्ण एक वाक्य आन्सर केलेलं नाहीये. मग काय अंतराळातील अंतर, ते पण नाही. मग आपलं आन्सर काय येणार आहे की खगोलशास्त्रीय अंतराची लांबी म्हणजे काय, तर प्रकाश वर्ष. ठीक आहे, प्रकाश वर्ष काय मोजण्याचं एकक आहे, तर काय मोजण्याचं एकक आहे, खगोलशास्त्रीय अंतराची लांबी. मग आन्सर काय येणार आहे, फक्त तिसरं. ठीक आहे, सी आपलं काय येणार आहे, येणार आहे. समजत असेल तर पटकन सेशनला लाईक करून घ्यायचं आहे, लिंकला पटापट शेअर करायचंय. ओके, घेऊया आपला पुढचा प्रश्न. बघा, बुरशीमध्ये काय नसते? बुरशी म्हणजे काय, फंगस. ठीक आहे, तुम्हाला SSC GD ला वनस्पती शास्त्र आहे कंपल्सरी, तुम्हाला अभ्यास करायचा आहे पूर्ण वनस्पती शास्त्राचा. तर आता सांगा की बुरशी आहे तर त्याच्यामध्ये काय नसतं, प्रथिने, कोसा, हरितद्रव्य, सर्व बरोबर. आता बुरशी हरित दिसते का? नाही. एकदम सोपा आणि साधा प्रश्न आहे, पटकन याचा आन्सर आपल्याला लगेच आला पाहिजे. आन्सर काय येणार आहे, हरितद्रव्य. बुरशीमध्ये काय नाहीये, तर बुरशीमध्ये नाहीये हरितद्रव्य. ठीक आहे, घेऊया लगेच पुढचा प्रश्न. बघा, दूध बराच वेळ उघडे ठेवल्यास त्याला कशामुळे आंबट चव येते? आता दुधाला जर तुम्ही खूप वेळ उघडं ठेवलेलं आहे, तुम्ही जर त्याला फ्रीजमध्ये वगैरे ठेवलेलं नाहीये, दूध आणलेलं आहे ते बाहेरच आहे आणि ते उघडं ठेवलेलं आहे तुम्ही, ठीक आहे, त्यावर तुम्ही काही झाकलेलं नाही, मग त्याला आंबट वास येतो. बघा, आंबटपणा येतो दुधाला एक. तर तुम्हाला त्याचं कारण विचारलं की दुधामध्ये काय असतं, ॲसेटिक आम्ल असतं, कॅल्शियम असतं, लॅक्टिक आम्ल आहे, सर्व बरोबर. आता कॅल्शियमही असतं दुधात, पण कॅल्शियममुळे त्याला आंबटपणा येणार नाही, मग ते आन्सर येणार नाही. ठीक आहे, सर्व बरोबर पण नाहीये, एकच बरोबर. मग आता ॲसेटिक आम्ल आपला आन्सर आहे की लॅक्टिक आम्ल आन्सर आहे? दुधातली शर्करा कोणती असते, लॅक्टोज, बरोबर की नाही? मग दुधाला जे आंबटपणा आहे तो खूप वेळ उघडं ठेवल्यानंतर तो कोणत्या आम्लामुळे येतो, लॅक्टिक आम्लामुळे. असं लॉजिक लावून घ्यायचं, कशामुळे येतो, लॅक्टिक आम्लामुळे. ठीक आहे, सगळ्यांनी सेशनला लाईक करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला सगळ्यांनी शेअर करायचा आहे. ओके, आणि नवीन असाल चॅनलवर तर tikkar marathi SSC exam चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा. ओके, आता काय सांगितलंय, सजीवांच्या वाढीवर महत्त्वाचे परिणाम करणाऱ्या रसायनांना काय म्हणतात? ठीक आहे, आता आपल्या शरीराची वाढ होत गेली, जसं आपला जन्म झाला तेव्हापासून शरीराची वाढ होत चालली आहे. ठीक आहे, तर मग त्याच्यामध्ये कोण कारणीभूत आहे, कुठला घटक आहे जो शरीराच्या वाढीस कारणीभूत आहे? जसं दिलंय बघा, विकरे, संप्रेरके दोन्ही बरोबर दोन्ही चूक. आता विकरे म्हणजे काय, एन्झाईम्स, ज्याला आपण इंग्लिशमध्ये एन्झाईम्स म्हणतो, आणि संप्रेरके म्हणजे हार्मोन्स. ओके, मग जे बॉडीची ग्रोथ होत आहे, आपली जी बॉडी आहे ती ग्रोथ होत आहे, तर त्यामध्ये काय घटक आहे की जो त्याला ग्रोथ व्हायला मदत करतो.
जसं की आपल्या शरीरामध्ये अशा काही ग्रंथी आहे की ज्याच्याद्वारे विविध हार्मोन सिक्रेट केले जातात. जसं पिट्युटरी ग्लँड, जिला आपण मास्टर ग्रंथी म्हणून ओळखतो, तिच्याद्वारे ग्रोथ हार्मोन सिक्रेट केला जातो. बघा, पिट्युटरी जी ग्रंथी आहे तिचे दोन प्रकार पडतात, एक अँटेरियर पिट्युटरी आणि दुसरी पोस्टेरियर पिट्युटरी. ओके, मग अँटेरियर पिट्युटरी मध्ये 6 प्रकारचे हार्मोन सिक्रेट होतात आणि त्या 6 प्रकारच्या हार्मोन मध्ये एक कोण असतो? Growth hormone. कोण असतो? Growth hormone. आणि हार्मोन म्हणजे काय? संप्रेरके. हार्मोनलाच मराठीत आपण संप्रेरके म्हणतो. मग आपल्या शरीराच्या वाढीसाठी आणि विकासासाठी आपल्याला या हार्मोनची गरज असते आणि तेच मुख्य घटक आहे आपल्या डेव्हलपमेंटसाठी. ठीक आहे, मग आपला आन्सर काय येणार आहे? संप्रेरके म्हणजे काय? हार्मोन. आणि विकरे म्हणजे काय? तर एन्झाईम्स. विकरे म्हणजे एन्झाईम्स. आपल्या शरीरामध्ये ज्या रासायनिक अभिक्रिया होत आहे त्यांचा रेट वाढवण्यासाठी शरीरामध्ये काय असतात? एन्झाईम असतात. आता बघूया आपण आपला पुढचा प्रश्न. बघा, त्याआधी ऑनलाईन सराव प्रश्नपत्रिका संच, जसे की मी तुम्हाला रोज सांगते, बघा नवीन पॅटर्नवर आधारित 10 सेट तुम्हाला मिळणार आहे. किती मध्ये मिळणार? तर 10 रुपयात मिळणार. आणि या सेटमध्ये बघा हिंदी, इंग्रजी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित आणि सामान्य ज्ञान या सर्वांवरचे काय आहे? प्रश्न आहे. म्हणजे सगळ्या विषयांचे प्रॅक्टिस सेट अवेलेबल आहे. कुठे आहे? तर tikkar marathi च्या ऍपमध्ये डाउनलोड करायचं आहे tikkar marathi ऍप. आणि काय करायचं आहे? पटापट सगळ्यांनी प्रॅक्टिस सेट घ्यायचे, प्रॅक्टिस करायचे आहे. क्वेश्चन आन्सर सॉल्व्ह केल्यानंतरच समजतं आपल्याला की आपल्याला किती येत आहे आणि अजून आपल्याला किती अभ्यासाची गरज आहे. ओके, तर जास्त माहिती जाणून घ्यायची असेल, अधिक माहितीसाठी तुम्ही कॉन्टॅक्ट करा ऑफिस नंबरवर. ऑफिस नंबर तुमचाही पाठ झाला असेल आता. काय आहे आपला ऑफिस नंबर? 823300 पुढे काय 7373. ओके, बघा ऑफलाईन कमेंट करून सर्वांनी आन्सर देण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, घेऊया आपण आपला पुढचा प्रश्न. हा रक्तगट असणाऱ्या व्यक्ती इतर कोणत्याही रक्तगटाच्या व्यक्तीकडून रक्त स्वीकारू शकतात, म्हणून त्याला सर्व योग्य ग्राही म्हणतात. काय म्हणतात? सर्व योग्य ग्राही म्हणजे काय? सगळ्यांकडनं घेणारा रक्तगट. आता रक्तगट किती आहे? रक्तगटाचे प्रकार माहिती असतात आपल्याला, 4 प्रकार आहेत. त्या 4 प्रकारामध्ये ए आहे, बी आहे, AB आहे आणि ओ आहे. ठीक आहे, आता ए रक्तगट असलेली व्यक्ती AB ला रक्तगट देऊ शकते, कारण त्याच्यात ए पण आहे ना, ए अँटीजन प्रेझेंट आहे. बी असलेली व्यक्ती सुद्धा AB ला देऊ शकते. ए आणि बी कडनं AB blood group घेऊ शकतो. ठीक आहे, आणि ओ जो आहे, तर ओ जो आहे तो पण युनिव्हर्सल डोनर आहे, म्हणजे तो सर्वांनाच रक्त देऊ शकतो. ठीक आहे ना, मग सर्व ग्राही कोण झाला? सगळ्यांकडनं रक्त घेणारा कोणता रक्तगट झाला? तर AB, ज्याला सर्वांचं रक्त चालतं. ठीक आहे ना, म्हणजे AB काय आहे? सर्वयोग्य ग्राही आहे. आणि ओ काय आहे? दाता आहे, म्हणजे काय? Universal donor. आता याच्यामध्ये पण जर डीप मध्ये तुम्हाला शिकायचं असेल तर ओ निगेटिव्ह आणि ओ पॉझिटिव्ह, ज्यामध्ये अँटीजन प्रेझेंट आहे तो असतो निगेटिव्ह, ज्यामध्ये अँटीजन प्रेझेंट आहे तो असतो पॉझिटिव्ह आणि नसलेला निगेटिव्ह. मग जो ओ निगेटिव्ह आहे याला आपण युनिव्हर्सल डोनर म्हणतो. काय म्हणतो ओ निगेटिव्हला आपण? Universal donor. का? कारण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अँटीजन नाहीये, त्यामुळे तो कोणत्याही रक्तात मॅच होऊच शकतो. ज्याच्यामध्ये अँटीजन आहे तो त्या रक्ताच्याच अँटीजनला तिकडे काय करेल, मिक्स करेल. मग ते रक्त काय होणार आहे, मॅच होणार आहे का नाही? बघा, आपली बॉडी आहे, आपले ऑर्गन ठीक आहे, पण जेव्हा ऑर्गन पण ट्रान्सप्लांट केलं जातं किंवा ब्लड डोनेट केलं जातं तेव्हा त्याला पण काय होतं, वेळ लागतो बॉडीला दुसरं रक्त घ्यायला किंवा ते स्वतः मॅच करायला, ओके नाही. तसंच ओ निगेटिव्ह आहे तो काय आहे, युनिव्हर्सल डोनर आहे, म्हणजे तो काय आहे, दाता आहे, सर्व दाता आहे. आणि एबी काय आहे, सगळ्यांकडनं घेणार आहे, म्हणजे सर्व योग्य ग्राही आहे. समजतं आहे ना? तर पटकन सेशनला लाईक करून घ्यायचा आहे आणि सेशनच्या लिंकला पटापट फास्ट शेअर करायचे सगळ्यांनी, ओके. या सिरीजचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे, कारण SSC GD साठी तुम्हाला सामान्य विज्ञान 50% येणार आहे. याचाच अर्थ असा की तुम्हाला सामान्य विज्ञानाचा अभ्यास करायचा आहे आणि आपल्याला वाटतं की सायन्स खूप इझी आहे, पण तसं नाहीये. तुम्ही जर अभ्यास केला तर इझीच आहे, पण ज्यांनी अभ्यास केला नाही आणि फक्त विचार केला आहे की सायन्स खूप इझी आहे, आम्ही असाच अभ्यास करून घेऊ, तर ते होणार नाही. त्यासाठी सगळ्यांनी काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे, ओके. आणि काही प्रॉब्लेम असेल, कुठला क्वेश्चन येत नसेल किंवा समजला नसेल तर तो देखील कमेंट करून सांगायचा, ठीक आहे. आता यकृत हा अवयव जास्तीच्या ग्लुकोजचे कशामध्ये रूपांतर करतो? काय प्रश्न विचारला आहे की यकृत हा आपला अवयव आहे, ग्रंथी आहे यकृत ही, आणि काय आहे, सगळ्यात मोठी ग्रंथी आहे आपल्या शरीरामधली, ठीक आहे. मग आता जास्तीचा ग्लुकोज आपल्या शरीरामध्ये ग्लुकोज कशाने निर्माण होतो, कार्बोहायड्रेट्सने. कशाने? कार्बोदकांनी. लिहिते मी इथे, तुम्ही लक्ष द्या, ठीक आहे. कार्बोहायड्रेटने काय होणार आहे, ग्लुकोज तयार होणार, म्हणजे काय, कार्बोदके. त्याच्यानंतर कार्बोदके काय आहे, जटिल फॉर्म आहे, म्हणजे कॉम्प्लेक्स फूड आहे. त्याच्यानंतर त्याचं सिंपल मध्ये कन्व्हर्जन होणार, म्हणजे कशात कन्व्हर्जन होणार, ग्लुकोज मध्ये. ग्लुकोज मध्ये कन्व्हर्जन झाल्यानंतर आपल्या शरीराला जितक्या ग्लुकोजची आवश्यकता आहे तेवढा ग्लुकोज कुठे जाईल, आपल्या ब्लड मध्ये, म्हणजे कुठे, आपल्या रक्तामध्ये, कारण आपल्याला तेवढीच गरज आहे. मग उरलेला जो ग्लुकोज आहे तो काय, ग्लायकोजनच्या स्वरूपामध्ये, कोणाच्या स्वरूपामध्ये, ग्लायकोजनच्या स्वरूपामध्ये कुठे स्टोअर केला जातो, यकृतामध्ये, म्हणजे लिव्हर मध्ये स्टोअर केला जातो. समजलं? तर मग यकृत हा अवयव जास्तीच्या ग्लुकोजचे कशामध्ये रूपांतर करतो, तर ग्लायकोजन मध्ये रूपांतर करतो, ठीक आहे. बघा 3 नंबरचं काय ऑप्शन दिलेलं आहे, ग्लायकोजन, आणि तेच आपलं काय आहे, राईट आन्सर आहे. समजलं?
चला पटापट मग लाईक करायचं आहे व्हिडिओला. ओके, आपण जाऊया आपल्या पुढच्या प्रश्नावर. बघा, ई जीवनसत्वाच्या अभावे खालीलपैकी कोणते आजार होतात? जीवनसत्व आपल्या शरीरामध्ये खूप गरजेचे घटक आहेत. जीवनसत्वाचे किती प्रकार आहे? A, B, E, D, K, आहे की नाही? त्याच्यामध्ये फॅट सोल्युबल, वॉटर सोल्युबल असे वेगवेगळे एन्झाईम, वेगवेगळे काय आहे, विटामिन्स आहे. एन्झाईम नाही ते जीवनसत्वे आहेत. मग ई जीवनसत्वाचं काय विचारलेलं आहे बघा, A, D, E, K हे जे आहे हे काय आहे? फॅट सोल्युबल म्हणजे काय रे, मेदात विरघळणारे. आणि नंतर उरलं कोण? बी आणि सी हे काय आहे? वॉटर सोल्युबल म्हणजे काय, पाण्यात विरघळणारे. बी काय आहे? बी कॉम्प्लेक्स, ज्याच्यामध्ये बी आपण बी फर्स्ट बघतो तर बी 12 पर्यंत बघतो, बरोबर आहे की नाही? मग आता जे ई जीवनसत्व आहे ते काय आहे? मेदात विरघळणार आहे. पण ई जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे शरीरामध्ये अकार्यक्षम स्नायू, अर्भकामध्ये रक्तक्षय व कावीळ आणि वंध्यत्व व नपुसंकता येण्याची शक्यता असते. सगळ्यात मोठं कारण तर हेच आहे की जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे काय होईल. जर तुम्हाला हे दोन ऑप्शन दिलेले नसते तर तुमचा आन्सर बरोबर हेच असलं असतं की वंध्यत्व येतं व नपुसंकता येते. ठीक आहे. आणि जर अर्भक असेल जरी, ठीक आहे, काही कारणास्तव जर ते कन्सिव्ह जरी झालेलं असेल तरी सुद्धा कसं येणार त्याच्यामध्ये, अर्भकामध्ये रक्तक्षय आणि कावीळ होऊ शकते जेव्हा तो गर्भात असतो तेव्हाच. ठीक आहे. मग आपलं ई जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे हे तिघही आजार होऊ शकतात. आन्सर येणार आहे वरील सर्व. काय आन्सर आलं मग? वरील सर्व. ओके, समजत आहे? तर चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. जीवनसत्व के ची प्रतिस्थाने खालीलपैकी कोणती? आता प्रतिस्थाने म्हणजे मुख्य स्रोत. जीवनसत्व क जो आहे, जीवनसत्व के जे आहे हे सुद्धा काय आहे? फॅट सोल्युबल आहे, म्हणजे मेदात विरघळणार आहे. आणि जीवनसत्व के आपल्या शरीरामध्ये रक्त गोठवण्याचं मुख्य कार्य करत असतो. ठीक आहे. जेव्हा जीवनसत्व के ची कमतरता निर्माण होते तर रक्त गोठत नाही, त्याच्यामुळे जीवनसत्व क आपल्याला पाहिजेच. मग आता ह्याचे मुख्य स्रोत कोणते आहेत? तृणधान्य, डाळी, दूध, अंडी, मांस, सगळं. जीवनसत्व क पाहिजे असेल तर हे सर्व खावं लागेल. हे बघा, पौष्टिक अन्न खायचं असतं. तुम्ही जर डाएट व्यवस्थित करता आहात, ठीक आहे, पौष्टिक अन्न खाता आहात तर कुठलाही रोग, कुठलाही आजार होणार नाही. तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर अगदी चांगलंच आहे. आणि नसाल तरी सुद्धा जे आपल्यासाठी योग्य आहे ते अन्न खायचं आहे, ज्याच्यात तुम्हाला माहिती आहे की याच्यात किती फॅट आहे किंवा किती प्रोटीन आहे, तसं आपण अन्न खायचं आहे. ठीक आहे. नाहीतर फ्रुट्स, हिरव्या पालेभाज्या, डाळ ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, सीझनल फ्रूट हे आपण खाल्लेच पाहिजे. त्याच्याने आपली त्वचाही चांगली असते, आपली डायजेस्टिव्ह सिस्टीम चांगली होते. ओके, समजतं आहे. आणि आपल्या बॉडीमधल्या ज्या क्रिया होत आहे, रासायनिक क्रिया, त्याला सुद्धा हे हेल्प करतं. त्यामुळे नेहमी पौष्टिक अन्न खायचे, ज्याच्याने सगळे जीवनसत्व शरीराला मिळतील. चला घेऊया आता आपण पुढचा प्रश्न. बघा, मानवी शरीरात एकूण साधारणतः किती लिटर रक्त असते? किती लिटर रक्त असते? एकदम बेसिक क्वेश्चन आहे. मानवी शरीरामध्ये किती असतं? 6 ते 7 किंवा 8 लिटर. म्हणजे याच्यापैकी तुम्ही 6 ते 7 लिटर असतंच. 6, 7, 8 पैकी तुम्ही एक पण म्हणू शकतात, पण किती लिहायचं? 6 लिहायचं. किती असतं? साधारण विचारलं ना त्यांनी, तर 7 असतं, सॉरी 6 असतं, 6 लिटर. ओके, तर पुढचा प्रश्न बघा, तापमान या राशीचे मापन SI पद्धतीत कोणत्या एककात करतात? तापमान. आता तापमान म्हटल्यानंतर तुम्ही डायरेक्ट सेल्सिअस वर जाल, डिग्री सेल्सिअस नाही, पण SI पद्धतीत विचारलं गेलेलं आहे. SI पद्धतीत कशाने केलं जातं? SI पद्धतीमध्ये केल्विन. तापमापाची SI पद्धती जी आहे तापमापन करण्यासाठी काय वापरलं जातं SI पद्धतीमध्ये? केल्विन. ऑफलाईन कमेंट करून सांगा. आपल्याला तापमानाचं एकक काढायचं आहे, म्हणजे टेम्परेचरचं एकक काढायचं आहे, तर काय येणार आहे मग? ते केल्विन येणार आहे. ठीक आहे. आणि आपण खाल्लेली अन्न याची ऊर्जा काढायची असेल तर ते कशात मोजतो आपण? खाल्लेल्या अन्नाची ऊर्जा जी आहे ती आपण कॅलरीमध्ये मोजतो. पण आपला याचा आन्सर काय? तापमान या राशीचे मापन SI पद्धतीमध्ये केल्विन हे आहे. ओके, पुढचा प्रश्न बघा, विद्युत धारेचे कोणाचे विचारले? विद्युत धारेचे SI पद्धतीत एकक काय? ठीक आहे. आता तुम्हाला मिली अँपियर, कुलोम, अँपियर आणि व्होल्ट दिलेला आहे, तर काय येणार आहे बरं विद्युत धारेचे एकक? हे प्रश्न जे आहे ते PYQ आहे हा प्रश्न जो इतर वेळेस विचारला गेलेला आहे. तर काय येणार आहे विद्युत धारेचे SI एकक आहे अँपियर. कुलोम, मिली अँपियर आणि व्होल्ट हे मला ऑफलाईन कमेंट करून आता तुम्हीच सांगायचं आहे. ठीक आहे. हे सगळे जे आन्सर आहे ते तुम्ही देत चला आणि व्हिडिओला शेअर करत चला, जेणेकरून जी सिरीज मी घेते आहे याचा तुम्हाला फायदा होतोय की नाही होतोय हे पण मला समजेल. सिरीज तुम्हाला पुढे हवी आहे की नको आहे हे पण मला समजेल. ठीक आहे. तर मिली अँपियर कशाचे एकक आहे, कुलोम कशाचे आहे आणि व्होल्ट एकक कशाचे आहे हे तुम्ही मला सांगायचं आहे. विद्युत धारेचे एकक काय आहे? SI एकक अँपियर. ओके.
तर घेऊया आपण आपला पुढचा प्रश्न. बघा, खालील भौतिक राशींपैकी ही एकमेव अदिश राशी आहे. आता तुम्हाला सगळ्या राशी दिलेल्या आहेत, ठीक आहे. मग आता ह्या राशींपैकी एकमेव अदिश राशी, अदिश म्हणजे काय आणि सदिश म्हणजे काय, दोन प्रकार असतात, एक अदिश असतं, एक सदिश असतं. सदिश म्हणजे दिशा असलेला, ज्याला एक प्रकारचे डायरेक्शन आहे, ओके. आणि दुसरं आहे अदिश. अदिशला काय असतं, परिमाण असतं, पण काय नसतं, दिशा नसते, ठीक आहे. मग इथे दिलं आहे बल, वेग, विद्युत धारा आणि संवेग. आता याच्यापैकी कोणती अशी गोष्ट आहे की जिला एक दिशा नाहीये पण तिचं मोजमापन आहे, म्हणजे काय, तिला परिमाण आहे. सांगा मग काय येईल आपला आन्सर? बलाला दिशा असते, आपण कुठेतरी फोर्स अप्लाय करतोय, ठीक आहे, तर मग आपण त्या एका साईडला फोर्स अप्लाय करतो ना, असं नाही की आपण चारही बाजूला फोर्स अप्लाय करतोय, नाही ना. आपण जर बल प्रयुक्त करतो आहे कोणत्या तरी गोष्टीवर तर आपण कोणत्या तरी दिशेलाच करतो, कोणत्या तरी डायरेक्शननीच करतो. वेग, ऑब्व्हियसली वेगाला दिशा असते, असंच नाहीये कोणी कुठेही चाललंय, त्याला एक दिशा असते ना. वेगवान गाडी आहे, तुम्ही एखाद्या गाडीमध्ये बसला आहात, ती गाडी सुरू आहे पण तिला दिशा आहे, डायरेक्शन आहे, म्हणून वेग आहे. वेगाने ती चालली आहे, पण कुठे चालली आहे, दिशेनेच चालली आहे, है की नाही. त्यानंतर संवेग, संवेगाला सुद्धा दिशा आहे. मग असा कोण उरलं मग इथे, उरलं विद्युत धारा, जिला काय आहे, परिमाण आहे. म्हणजे किती विद्युत धारा जाईल हे आपल्याला माहिती आहे, पण त्याची दिशा माहिती नसते, कारण ती एक कोणती राशी आहे, अदिश राशी आहे. याचा आन्सर काय येईल मग, विद्युत धारा. समजताय का? त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, अचल बसमध्ये आपण उभे असताना बस एकदम चालू झाली तर आपण काय विचारलं इथे तुम्हाला की अचल म्हणजे जी चालू नाहीये बस, बसलोय आहे आपण, बसलो नाही आपण, उभे आहात, तिथं उभे दिलंय तुम्हाला, ठीक आहे. आपण उभे आहोत आणि बस एकदम चालू झाली. बघा मी इथे उभी आहे, बस चालू झाल्यानंतर काय होणार आहे, मी पुढे जाणार आहे का मागे जाणार आहे? मी जाऊ दे, तुम्ही काय होणार आहात? अचल बस होती, बस एकदम व्यवस्थित निवांत आहे, तुम्ही तिथे उभे राहिला आहे आणि बस चालू झाली, काय होणार आपण? आपण मागे झुकले जाणार. आणि बस जर एकदम थांबली तर आपण पुढे झुकले जाणार, बरोबर आहे ना. मग काय येईल आपलं आन्सर? काही क्षण आपण मागे झुकतो. आन्सर काय येणार आहे? फक्त 2. ठीक आहे, समजलं? आणि जेव्हा गाडी थांबते आपण थोडंसं पुढे झुकलं जातो, हा कोणाचा नियम आहे? जडत्व याच्यामध्ये दिसतं आणि हाच न्यूटनचा पहिला नियम सुद्धा आहे. न्यूटनचे लॉज आहेत ते. ठीक आहे, न्यूटनचे किती प्रकारचे लॉ आहे सांगायचं आहे मला ऑफलाईन कमेंट करून. न्यूटनचे 3 लॉ कोणते? एक तर मी सांगितलं जडत्वाचा आणि दुसरे 2 तुम्ही मला सांगा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. उन्हात ठेवलेल्या हातोडीचा दांडा हातोडीच्या धातूपेक्षा कमी तापतो कारण, कारण काय आहे?
उन्हात ठेवलेल्या हातोडीचा जो दांडा आहे ज्याच्याने आपण त्याला पकडतो तो हातोडीच्या धातूपेक्षा कमी तापतो. धातू जास्त तापतो, पण तो जो दांडा असतो तो लोखंडाचा असेल का? नाही. ऑब्व्हियसली ज्याला तुम्ही हँडल म्हणून घेणार आहात ते कशाचं असणार आहे? लाकडाचं असू शकतं ते. ठीक आहे ना. मग काय होणार आहे? तो कमी तापतो, कारण काय? लोखंडाचे तापमान जास्त असते, लोखंड लाकडापेक्षा गडद असते, लोखंड जास्त उष्णता शोषून घेते, लोखंड हे उष्णतेचे सुवाहक आहे. आन्सर येणार आहे लोखंड उष्णतेचे सुवाहक आहे, म्हणजे त्याच्यातून उष्णता पास होते जास्त. याच्यातून लाकूड आहे का? नाही. आन्सर येणार आहे तुमचं 4 नंबरचं डी. ठीक आहे, समजताय ना? तर चला पटकन बघूया पुढचा प्रश्न. तापमानास पाण्याची घनता महत्तम असते. आता किती तापमान पाहिजे की ज्याच्यामध्ये काय होणार आहे, पाण्याचं जी घनता आहे ती जास्त आहे, महत्तम आहे. 4 डिग्री आहे, -0 डिग्री पण दिलाय, 4 डिग्री आहे, 100 डिग्री सेल्सिअस दिलेला आहे. घनता, पाण्याची घनता विचारली त्यांनी. काय येईल मग आन्सर आपलं? 4 डिग्री सेल्सिअस. किती डिग्री येणार आहे? 4 डिग्री सेल्सिअस. ओके, समजत आहे ना? बघा पुढचा प्रश्न बघा, पदार्थांच्या हवेतील ज्वलनास काय म्हणतात? पदार्थाच्या हवेतील ज्वलनास, ठीक आहे, काय म्हटलं जाईल त्याला? क्षपण, ऑक्सिडीकरण, दहन यापेक्षा वेगळे, यापेक्षा वेगळे येणार नाही, ऑक्सिडीकरण पण येणार नाही, कारण पदार्थ हवेमध्ये जळतोय. काय म्हणणार त्याला आपण? दहन म्हणणार. काय म्हणणार? दहन. ठीक आहे, समजताय ना? बघा, तर आजचे प्रश्न तुम्हाला कसे वाटले, याच्याने तुमचा किती अभ्यास होतो आहे, तुम्हाला किती समजतंय हे पण मला कमेंट करून सांगायचं आहे. परत भेटूया उद्या, भेटूया उद्या म्हणजे तुम्हाला परत व्हिडिओ बघायला मिळणारच आहे, हो ना? चला bye bye, take care, wish you all the best, Jai Hind. जे विद्यार्थी मित्र आजच बघत असतील त्यांनी सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. tikkar marathi SSC exam चॅनलला सबस्क्राईब करा. आपला ॲप सुद्धा आहे, ॲपला डाउनलोड करा, तिथे तुम्हाला सर्व प्रकारच्या PDF मिळतील. ओके, आणि हे लेक्चर तुम्हाला किती फायदेशीर आहे, याचा तुम्हाला किती फायदा होतो हे देखील सांगायचं आहे. चला बाय बाय, जय हिंद.